एकीकडे देशात hindumuslim हा वाद आपल्याला पाहायला मिळतो, तर दुसरीकडे परंपरा, संस्कृती आणि एकोपा जपल्याचं चित्रही याच महाराष्ट्रात दिसतं. तुम्हाला तर माहितीच आहे, आषाढी वारी सुरू झाली आहे आणि यामध्ये मुख्य 10 संतांच्या पालख्यासह लाखो भक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. यातीलच तुकोबांची पालखी देहूतून प्रस्थान करून इनामदार वाड्यात येते आणि यानंतर ती एका दर्ग्यात विसावते. होय, तुकोबांची पालखी एका दर्ग्यात विसावते. त्यांचं नाव आहे angadshahbaba. तर याची 17व्या शतकातील खूप जुनी कहाणी आहे. त्यानुसार म्हटले जाते की संत तुकाराम महाराज आणि सुफी संत angadshahbaba यांच्यात घट्ट मैत्री होती. तुकोबांची विठ्ठल भक्ती पाहून angadshahbaba पुण्याहून देहूला तुकाराम महाराजांच्या भेटीस आले होते. यामुळेच दरवर्षी पालखी angadshahbaba दर्ग्यापर्यंत आणत angadshahbaबांच्या समाधीसमोर थांबते. यावेळी हिंदू आणि मुस्लिम भाविक भक्तिभावाने एकत्र येतात, अभंग आरती करतात. यानंतरच पालखी पुढील प्रवासासाठी पंढरपूरकडे प्रस्थान होते.